आमच्या जिल्ह्याचे माजी अध्यक्ष आमदार विनयजी नातू, पेनचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजेशजी मापरा, दळवी साहेब, तसेच आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय केदारजी साठे, प्रकाशजी शिंगवल, अजयजी दळवी आणि उपस्थित व्यासपीठ मान्यवर, आज आपण सर्व कार्यकर्त्यांचा मी मनपूर्वक तालुक्याच्या वतीने आभार व्यक्त करतो की आपण एवढ्या मोठ्या बहुसंख्येने या बूथ मेळाव्यासाठी उपस्थित राहिला. मी आज एवढंच सांगेन की लोकसभेचं बिगुल वाजलंय आणि त्यानिमित्ताने आपल्याला अबकी बार 400 पार हे करायचं आहे आणि मोदींना बहुमताने निवडून द्यायचं आहे आणि त्यासाठी आपण सर्वांनी येणाऱ्या लोकसभे निवडणुकीत बहुमताने निवडून आणण्यासाठी काम करायचं आहे आणि त्याचंच मार्गदर्शन करण्यासाठी हे नेते आपल्या इथं आले. आपल्याला सर्वांना विनंती आहे की आपण प्रत्येक बूथवर आपण जोमाने काम करायचंय, मतदाराला बाहेर काढायचंय, मतदान करायचंय आणि हे करत असताना पक्ष संघटना पण बळकट करायची आहे, पक्ष संघटना वाढवायची आहे. आणि म्हणूनच आजच्या ह्या बूथ संमेलनाचा खरा अर्थ आहे की आपल्याला सर्वांशी संवाद साधण्यासाठी ही सर्व मान्यवर मंडळी आली आहेत. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.